नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण तुला राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिना कसा असेल, दिवाळी कशी असेल आणि असे कोणते खास उपाय करायचे आहेत हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, तुला राशीचे लोक न्यायप्रिय असतात. नेहमी बरोबर चूक तोलणी करून निर्णय घेतात. सौंदर्य, कला, संगीत, सजावट, छान कपडे याकडे यांचा विशेष कल असतो. संबंध टिकवणे आणि लोकांशी चांगले वागणे ही त्यांची खासियत असते. वाद, भांडण यांना दूर ठेवून शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. कधी कधी निर्णय घेण्यात दुविधा निर्माण होते, कारण दोन्ही बाजू पाहण्याची सवय असते. हे लोक प्रेमळ, आकर्षक आणि समजूतदार जोडीदार ठरवतात. नात्यांमध्ये समजूतदारपणा ठेवतात, पण कधी कधी जास्त अपेक्षा करतात. तुला राशीचे लोक धंदा, कायदा, कला, सौंदर्य प्रसाधन, फॅशन, संगीत, समाजकार्य या क्षेत्रामध्ये यशस्वी होतात. पैसे कमवण्यात चांगले असतात, पण खर्चही जास्त करतात. एकंदरीतच तुला राशीचे लोक न्यायप्रिय, सौंदर्यप्रेमी, समतोल स्वभावाचे आणि सामाजिक असतात. तर मंडळी, तुला राशींवरती ग्रहांचा कसा प्रभाव होणार आहे ऑक्टोबरमध्ये हे पाहूयात. तर मर्करी ऑक्टोबरच्या सुरुवातीला तुला राशीत प्रवेश करेल. या काळात विचार, संवाद, करार यामध्ये अधिक लवचिकता येऊ शकते. गुरु अठरा ऑक्टोबरपासून ज्युपिटर म्हणजेच गुरु कर्क राशीत प्रवेश करेल. त्यामुळे तुला राशीच्या नवव्या किंवा दहाव्या घरावर त्याचा सकारात्मक परिणाम देखील होऊ शकतो. सूर्य ऑक्टोबरच्या सतरा तारखेपासून सूर्य तुला राशीत म्हणजे स्वतःच्या राशीत येईल. हा काळ स्वतःला अधिक प्रकट करण्याचा, आत्मविश्वास वाढवण्याचा ठरू शकतो. तर मंगळ ऑक्टोबरच्या शेवटी मंगळ तुला राशीत येऊ शकेल किंवा प्रथम घरात काही काळ राहील. हे ऊर्जा, धैर्य, स्पर्धात्मकता वाढवेल, पण ध्यान द्या, जास्तीचा तणाव होऊ शकतो. ऑक्टोबरच्या सुरुवातीला शुक्र तुला राशीत असणे अपेक्षित आहे. नंतर तो अन्य राशीत जाईल. सौंदर्य, प्रेम, नाते गोते या क्षेत्रात चांगले योग बनतील. शनी तुमच्या राशीच्या सहाय्यक घरात असेल. राहू, केतू या ग्रहांची स्थिती लक्षात ठेवावी. ते प्रेम, स्वप्न, मनस्थितीवर प्रभाव टाकू शकतात. तर मंडळी, आरोग्याबाबतीत महिन्याच्या सुरुवातीला थोडा थकवा, मानसिक तणाव, चिडचिड जाणवू शकते. पचनाशी संबंधित त्रास किंवा स्नायूंना वेदना होण्याची शक्यता आहे. सूर्य व मंगळाच्या प्रभावामुळे ऊर्जा चांगली मिळेल, पण त्याचवेळी ताणही वाढू शकतो. तुम्हाला सल्ला असाच राहील की ध्यान, योग, हलका व्यायाम, वेळेवर झोप आणि आहार सांभाळणे फायदेशीर ठरेल.
तर मंडळी, प्रेम आणि नातेसंबंध कसे असेल तुमच्यासाठी? तर शुक्रामुळे प्रेम संबंधात आकर्षण वाढेल, रोमॅन्टिक मूड राहील, परंतु राहू केतूच्या प्रभावामुळे काही गैरसमज किंवा मतभेद होऊ शकतात. विवाहित लोकांसाठी जोडीदाराशी उघडपणे संवाद करणे आवश्यक राहील. छोट्या गोष्टींवर वाद टाळा, नात्यात विश्वास आणि पारदर्शकता ठेवा. तर कुटुंब आणि सामाजिक जीवन कसे असेल? कुटुंबात वातावरण कधी गोड तर कधी तणावपूर्ण होऊ शकते. ज्येष्ठांचा सल्ला मानल्यास तंटे कमी होतील. नातेवाईक किंवा मित्रांच्या मदतीने एखादे अडलेले काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर संयम ठेवा, कुटुंबाला वेळ द्या, कौटुंबिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. तर आर्थिक बाबतीमध्ये सुरुवातीला खर्च वाढू शकतात. महिन्याच्या दुसऱ्या भागात आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. नवी गुंतवणूक करण्यासाठी फार घाई करू नका, विचारपूर्वकच निर्णय घ्या. तर अनावश्यक खर्च कमी करा, बचत व नियोजनावर भर द्या. नोकरी आणि करिअरमध्ये कामाच्या ठिकाणी मेहनत जास्त घ्यावी लागेल. वरिष्ठांचा दबाव किंवा हेडलाईनमुळे थोडा ताण येऊ शकतो. महिन्याच्या उत्तरार्धात नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिक किंवा व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ग्राहक किंवा करार मिळू शकतो. तर मंडळी, आत्मविश्वास ठेवा, संयमाने वागा, वाद टाळा. एकंदरीतच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा तुला राशीवाल्यांसाठी मिश्र फळांचा महिना राहील. सुरुवातीला थोडा ताण व खर्च, पण महिन्याच्या शेवटी सुधारणा, प्रगती होईल. आरोग्य, प्रेम व कुटुंबात समतोल राखणे आवश्यक आहे. तर मंडळी, तुळा राशीच्या लोकांसाठी दिवाळी कशी असेल? तर दिवाळीच्या दिवसामध्ये उत्साह, आनंद, ऊर्जा जास्त असेल. गोड पदार्थ, तेलकट खाणं जास्त झाल्यास पचनाशी निगडीत त्रास होऊ शकतो. तर मंडळी, आहारात संतुलन ठेवा, पण सणाचा आनंद जरूर घ्या. शुक्राचा चांगला प्रभाव असल्याने नातेसंबंधामध्ये आनंद, आकर्षण आणि जवळीक वाढेल. विवाहित लोकांसाठी जोडीदारासोबत वेळ घालवणे चांगले ठरेल. अविवाहितांसाठी नवीन ओळखी होऊ शकतात. तर घरात उत्साह, सजावट, एकत्र कुटुंब साजरे करणे, आनंदाचे क्षण वाढतील. कुटुंबात एखादा जुना मतभेद मिटण्याची संधी मिळू शकते. नातेवाईकांसोबत भेटीगाठीमुळे मन प्रसन्न होईल. तर आर्थिकदृष्ट्या दिवाळीच्या काळात नवीन खरेदी, सोनं, चांदी, घर सजावट यावर खर्च होऊ शकतो. महिन्याच्या दुसऱ्या भागामध्ये गुरुचा चांगला परिणाम दिसेल, त्यामुळे आर्थिक लाभाची शक्यता आहे. व्यावसायिक लोकांना नवीन डील, नवी ग्राहक किंवा नफा मिळू शकतो. ही दिवाळी भरभराट आणि सौख्य घेऊन येणारी ठरू शकते. तर मंडळी, दिवाळीच्या काळात कामाचा ताण कमी होईल. उत्सवी वातावरणामुळे मन आनंदी राहील. सुट्टीनंतर कामात नवीन संधी व प्रगती दिसू शकते. ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांच्यासाठीही योग्य वेळ आहे.
तर मंडळी, घरामध्ये सुख समाधान वाढेल. दिवाळीमध्ये खर्च जरी वाढले तरी लाभही मिळेल. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात आशा आणि समृद्धीचे नवीन दार उघडू शकेल. चला तर मग मंडळी पाहूया ऑक्टोबरमध्ये तुम्ही कोणते असे खास उपाय करायचे आहे की तुम्हाला धनलाभ, आरोग्य, प्रेम, नातेसंबंध हे सर्व लाभदायक ठरतील किंवा याचे दुप्पट फळ तुम्हाला मिळेल. तर नवरात्र ते दिवाळी दरम्यान तुळशीच्या झाडाला पाणी घालून पाच प्रदक्षिणा घ्या. दररोज सकाळी ओम नमः शिवाय अकरा वेळा म्हणा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि आरोग्य सुधारते. तर मंडळी, प्रेम व नातेसंबंधासाठी शुक्र ग्रहाचा कारक असल्याने शुक्रवारी मातंगी देवी किंवा महालक्ष्मी यांची पूजा करा. जोडीदाराला शुभ्र वस्त्र, फुलं किंवा गोड पदार्थ द्या. यामुळे नात्यात गोडवा व विश्वास वाढतो. मंडळी, कुटुंबासाठी दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी घराच्या ईशान्य दिशेला दीप लावा. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि मतभेद कमी होतात. धनलाभासाठी धनत्रयोदशीला सोनं, चांदी, झाडू किंवा धातूची वस्तू खरेदी करा. दिवाळीच्या रात्री तिजोरीजवळ अकरा दिवे लावा आणि कुबेर मंत्र म्हणा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये नमः. यामुळे धन स्थिरतेने टिकून राहते व भरभराट होते. नोकरी व करिअरसाठी शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा. गरजू लोकांना काळे कपडे, तीळ तेल दान करा. यामुळे शनीचा त्रास कमी होतो आणि करिअरमध्ये प्रगतीची संधी मिळते. एकंदरीत मंडळी, ऑक्टोबर आणि दिवाळीच्या काळामध्ये हे उपाय केल्याने तुला राशीवाल्यांना आनंद, आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक ऐक्य आणि नात्यांमध्ये गोडवा अनुभवायला मिळेल. तर मंडळी, तुला राशीवाल्यांनो, ऑक्टोबर महिना आणि दिवाळीचा हा काळ तुमच्यासाठी नवीन उमेद, आनंद, संधी घेऊन येतो आहे. कधी थोडे आव्हानं येतील, पण तुमचा संतुलित आणि न्यायप्रिय स्वभाव तुम्हाला नेहमी योग्य मार्ग दाखवेल. लक्षात ठेवा, खरी समृद्धी फक्त पैशांमध्ये नसते, तर आरोग्य, प्रत्येक प्रेम, कुटुंब आणि समाधान यातच खरी भरभराट दडलेली असते. म्हणून या दिवाळीत प्रकाशाचा दीप फक्त घरात नाही तर मनातही लावा. स्वतःवर विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा आणि सकारात्मकता जपा. पुढचा काळ नक्कीच तुमच्या आयुष्यात अनंत भरभराट आणि यश घेऊन येईल. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच राशी भविष्यपर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.